बिबवेवाडीतील E S I रुग्णालयाचे सुपर स्पेशालिटी रुग्णालयात रूपांतर करावं या मागणीसाठी आमदार माधुरी मिसाळ, गिरीश बापट यांच्या नेतृत्वाखाली रुग्णालयासमोर आंदोलन केलं. बिबवेवाडीतील हे रुग्णालय साडेसोळा एकर परिसरात आहे. इथल्या जमिनीच्या काही क्षेत्रावर अतिक्रमण झालं. सद्यस्थितीला हे रुग्णालय असून नसल्यासारखंच आहे. या ठिकाणी आंतररुग्ण शस्त्रक्रिया विभाग नाही. इथं फक्त चार वैद्यकीय अधिकाऱ्यांपैकी एक नेत्रतज्ञ, दुसरा स्किन स्पेशालिस्ट काम करतात. इथं येणाऱ्या रुग्णांना उपचार मिळत नाही. सिंहगड रोड, सातारा रोड या परिसरात कोणतेही मोठे शासकीय रुग्णालय नाहीत. ससूनच्या धर्तीवर या रुग्णालयाचं सुपर स्पेशालिटी रुग्णालयात रूपांतर करावं अशी मागणी भाजपच्या आमदार माधुरी मिसाळ यांनी केलंय.
हे दोघं उभे.